आज आपण एक स्वीट डिश बनवत आहोत, म्हणजेच बीटचा हलवा बनवतोय. त्यासाठी आपण किसलेला बीट घेतला आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, वेलची पावडर घेतली आहे आणि आपण साजूक तूप त्याच्यात टाकणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं आपण त्याच्यामध्ये गाजराचा किस पण मिक्स करणार आहोत. त्याच्यात आपण थोडंसं आता तूप ॲड करून घेतोय. तूप ॲड करून त्याच्यात बीटचा किस टाकून ते व्यवस्थित जरा असं हलकं हलकं परतून घ्यायचं. आता आपण याच्यात गाजराचा किस ॲड केला आहे, गाजर थोडी, आणि ते आपण याच्यात आता प्रॉपर मिक्स करून घेणार आहोत. बीट आणि गाजर जेवढं फ्रेश असतं तेवढं पटकन त्याला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त काही आपल्याला शिजायला वेळ नाही लागणार. हार्डली पाच ते दहा मिनिटात जास्तीत जास्त आपला बीटचा हलवा रेडी होणार आहे. फक्त आपल्याला असं एकदम व्यवस्थित हे मिक्स करून घ्यावं लागणार आहे. बीट आणि गाजर आपण व्यवस्थित तुपात भाजून घेतलेला. आता एक दोन मिनिटासाठी आपण ते वाफवणार आणि नंतर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आणि थोडीशी साखर टाकणार. जास्त साखर आपण याच्यात ॲड करायची नाही, कारण ऑलरेडी बीट आणि गाजर हे स्वीट असतं, त्यामुळे ते जास्त स्वीट होऊ शकतं. जेवढं नॉर्मल आपण टाकू तेवढं त्याला टेस्ट खूप चा छान येते. तर याच्यात आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा मिल्क ॲड करायचं नाही आहे. जर मिल्क ॲड केलं तर त्याची टेस्ट जी ॲक्च्युअल जी टेस्ट असते ती जरा वेगळी येते दूध टाकल्यानंतर. आणि जर आपल्याला स्टोअर करून ठेवायचं असेल दोन तीन दिवस तर मग आपण ते नाही करू शकत आणि रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून त्याची टेस्ट जाण्यापेक्षा it's better की आपण जे नॅचरल कंटेंट आहेत तर आपण तसंच ते बनवूया. तर बघू शकतात बीट आणि गाजर हे एकदम व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण पुन्हा त्याला दोन मिनिटासाठी वाफवणार आणि त्याच्यात आपण शुगर ॲड केली की त्याला ऑटोमॅटिकली पाणी सुटतं आणि ते शिजतं. याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही.
सो हे बघा, पाणी सुटतंय. आता आपण याच्यात अर्धा वाटी साखर आणि थोडीशी वेलची पूड आपण बारीक करून घेतलेली आहे, ती टाकली आहे आणि एक अजून दोन मिनटं आपण त्याला वाफवणार. वाव, हे बघा, साखर पूर्णपणे मिक्स झाली आहे आणि नाईंटी पर्सेंट आपला हलवा रेडी झाला आहे. गाजर आणि बीट हे एकदम प्रॉपर शिजत आलंय. आता हे रेडी झालंय. आता आपण याच्यात ड्रायफ्रूट्स ॲड करणार. एक दोन मिनटं पुन्हा वाफवणार आणि गॅस बंद करणार. अतिशय सोप्या पद्धतीने आपण फक्त पाच ते सहा मिनिटं शिजणारा बीटचा हलवा बनवलेला आहे. बऱ्याच लोकांना कच्चं बीट खायला आवडत नाही आणि लहान मुलं तर शक्यतो खातच नाही, पण त्यांच्या आरोग्यासाठी हे खूप चांगलं असते, सगळ्यांना माहिती आहे. मग जर अशा प्रकारे जर आपण हलवा बनवून दिला तर नक्की सगळ्यांना आवडेल आणि बनवायलाही खूप कमी वेळ लागतो. वाव, तर अशा प्रकारे आपला बीटचा हलवा रेडी झाला आहे. अतिशय इझी, सिंपल, साधा आणि एकदम झटपट पद्धतीने रेडी होतो. तर एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, खात राहा आणि काळजी घ्या. Thank you.